दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या खिडकाळी मैदानामध्ये खूप चांगला फेरा पालताना बघितला आम्ही. मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि घोटकरांचा हिंदकेसरी सर्जा. आजच्या फेऱ्याचं नियोजन कसं काय झालं सांगा ना.
आजचं हे नियोजन दहा पंधरा दिवसापूर्वी झालं मिलिंद शेटचं आमचं, परंतु त्या दिवशी पळणार होती पाटगावच्या मैदानाला, परंतु आमचं काय कारणास्तव आम्ही तिथे गेलो नाही. आणि आजचं ते पहिलं आम्ही मिळून आणलेलं आहे. मिलिंद शेटला आम्ही फोन केलेला काही गाडी पळवायची, मिलिंद शेटनी नाही ना बोलले, एका शब्दावर आम्हाला त्यांनी बैल दिलं आणि आमचं नियोजन ठरलं.
आणि फेरा पालताना बघितला, गाडीला खूप स्पीड लागला होता, काय सांगाल?
आता गाडी तर आम्ही सोडायचं काम केलं, मी तर गाडी बघितलीच नाही, परंतु मी चालत येताना अक्षरशः भरपूर प्रेक्षक जे चाहते होते भुंगाचे, सर्जाचे, ते बोलवते एक नंबर गाडी पळाली आणि खूप गाडीला स्पीड होता.
अ, अतिशय काय आता पुढचं नियोजन, कारण आता फेरा पळाले तर लोकांची चर्चा होईल का हा ही ही जोडी पलते का काय?
ही गाडी पळणार आहे तर आता बघू, परंतु सतरा तारखेला माझं वडकीचं हिंदकेसरी मैदान असेल तिथं माझं नियोजन झालेलं आहे, त्यामुळं तिथनं आलो नाही तर एक झाली तर करू,
म्हणजे मुंबई बिंजोरला ही गाडी पलताना दिसेल याच्या पुढं शंभर टक्के.
शंभर टक्के दिसणार
तर दादा, आता आपला पुसेगावचा जो सत्तावीसला मोठा मैदान आहे तिकडे सर्जाचं नियोजन असणार आहे का नाही?
असणारे नियोजन झालेलं आहे ते.
आणि सर्जा म्हणजे बघायला गेलो तर मथुरचा शिष्य आहे, मथुरने सर्जाला पळायला शिकवलंय. तर म्हणजे खूप जणांची इच्छा आहे की मथुर आणि घोटचा छोटा सर्जा पुन्हा एकदा ही गाडी पब्लिकला पळताना दिसेल का नाही?
ही गाडी बिंजोडलाही दिसणार, सहा शेकड्यांनी दिसणार, परंतु ही गाडी पुसेगावला आणायची होती, पण काही कारणास्तव मी कोणाला तरी शब्द दिला होता म्हणून ही गाडी काही कारणास्तव जुळणार नाही, नाही तर गाडी ही पुसेगावला जुळली असती.
दादा, सर्वप्रथम अं, मी अभिनंदन करतो की घोटचा सर्जा यांनी घाट गाजून आला आताच. आणि बिंजोडला अं, मला वाटलं होतं की जर बिंजोडला शर्यत किंवा फेरा जी होईल ती मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगासोबत होईल आणि तोच अंदाज माझा खरा ठरला. हा मांदा मा- माझा होता आणि आज मी जेव्हा सु- सुतावरती होतो.
माझ्या टीम, माझे घाटावरची जी माझी पोरं आहेत, किरण गाडगे असेल, महेश पटवाळे, यांची सर्वांची इच्छा होती का भुंगामध्ये आपण एकदा पळू, कारण का भुंगा अतिशय सुंदर मुंबईमध्ये दोन्ही साईडने पळतो आणि सर्जाही दोन्ही साईडनं आत आतनं पळतो, त्यामुळं हा पायरा कुठेतरी जुलून आला आणि हा पायरा जुलणारच होता.
अ, ज्या वेळेला सर्जा आपला घाट गाजून मुंबईला आला होता ना, मीच फेरा त्याचा आपला उतरलेला रेकॉर्डिंग टाकलेली, पण प्रत्येक जणांची इच्छा होती की मथुर सोबत पळणार का, तर आता तुम्ही सांगितलं की लवकरच पळताना दिसणार आहे. तसंच आता गरिबाची पण काही बैलं आहेत जी उजिरात येतात, तर त्या बैलांमध्ये पण दिसेल का?
दादा, गरिबाची बैलं, शेठ लोकांची बैलं, आम्ही गरीब आहे का, आम्ही एवढं का करोडपती नाही आहे, परंतु ज्या ज्या बैल पळेल आणि खरोखर मना वाटेल का माझ्या सर्जाच्या हिशोबाने पळेल त्याला शंभर टक्के बैल दिला जाईल, कोणाला नाराज करता येणार नाही. आणि या शेठ आणि गरिबाचा काही जोडला जातच नाही शर् शर्यती क्षेत्रात.
बरोबर आहे.
आणि दादा, अं, बकासूर कोणता बैल उरे?
बद्दल याचा बकासूर हा एक नामांकित बैल आहे आणि तो प्रेक्षकांसाठी देव मानला जातो, चाहत्यांसाठी देव मानला जातो. मोहित शेठ असतील, मोहित शेठला आम्ही जेव्हा जेव्हा शब्द दिला का त्याने आम्हाला कधी नाही नाही बोलले. भरपूर घाटावरती बोलतात का बकासुरा वायदी करतो, परंतु आपल्याकडे कधी एक रुपया न घेता त्यांनी आम्हाला एका शब्दावर बैल दिला आहे. मी बैल माझा बैल वाढून बोलता असं मी कधीच बोलू शकतच नाही. बकासूर मला भेटला ही माझी खूप मोठी इच्छा आहे आणि खूप मोठे त्याचे उपकार आहेत माझ्या मोहिल शेटवर.
अ,
जेव्हा दादा बिनजोड गाजवला यांनी मुंबईमध्ये आणि लगेच घाटावरती गेला, गेल्यानंतर बकासूर सोबत नियोजन कसं काय झालं?
बकासूर नियोजन असं झालं, दोन नियोजन केले होते आम्ही, कुठेतरी आम्हाला ते नियोजन आमचे फसले गेले. नंतर ते मोहित शेटनी बघितलं बैल पलतानी आणि मोहित शेटही बोलला का ही गाडी हाणाची, आणि मोहित शेटला आम्ही फोन केला होता जगदीश कोहली आम्ही का ही गाडी हाणाची, तर हाणाची. मोहित शेटने आम्हाला एका शब्दावर बैल दिला आणि अजितदादा केसरीला ही गाडी जुळून आली आणि एक नंबर प्रथम क्रमांक केला.
अ, महाराष्ट्राच्या जनतेचा ना प्रेम भेटतं घोटच्या सर्जाला, तर काय सांगाल याबद्दल?
याबद्दल जनतेचे जे आहे आपले सर्जाचे प्लॅन बॉस, त्यांची इच्छा आहे आणि त्यांच्या जोरावर हा बैल पळतो आणि प्लॅन फॉरवर्ड्स हा त्यांचाच बैल आहे आणि त्यांच्यासाठी पळत राहणार. घाटावर असे मुंबईला असो, ज्याचा ज्याचा सहा शेकड्यात बैल मुंबईचा असं किंवा साताऱ्याचा असं, ज्याचा ज्याचा आम्हाला वाटलं की खरोखर ही गाडी पळते त्याला त्याला आम्ही बैल दिलेला आहे. याच्या पुढे जर आमचा बैल पळाला आणि आम्हाला वाटेल का कोणाचा बैल पळतो, आम्ही शंभर टक्के त्याला बैल दिला जाणार.
अ, आजचा जो फेरा पळाला भुंगाविषयी काय बोलाल?
भुंगाविषयी अतिशय सुंदर गाडी पळाली. मी तर नाही बघितली, परंतु जे मी खालनं चालत होतो गाडीला भरपूर स्पीड होता आणि गाडी दोन्ही साईडनं अतिशय सुंदर पळली असे मला वाटतं.
दोन्ही वासरं ना कट टू कट एकच लेवलची होती.
नाही, दोन्ही असं एकच लेवलचे आहेत आणि गाडी अतिशय सुंदर स्पीड लागला.
चालेल, अभिनंदन. आणि नक्कीच अ, येणारी काही सीझन असेल ती घोटच्या सर्जाच्या नक्कीच नावावर राहणार आहे. आणि तुमचं खूप खूप अभिनंदन मला थोडीशी मुलाखत दिल्याबद्दल.
तुमचं पण अभिनंदन का आमची तुम्ही टाईम काढून आमची मुलाखत घेता. पहिलं तुमचं अभिनंदन, धन्यवाद.